बावनकुळेंचे सगळे घोटाळे बाहेर काढणार असा इशारा संजू राऊत यांनी आठवड्यांमध्ये घोटाळ्यांच्या फाईल तयार होत आहेत माझी प्रॉपर्टी घ्या कर्जमाफी शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः बावनकुळांना कशाला पाठवते बावनकुळ्यांच्या बावन भ्रष्टाचाराची प्रकरण दोन दिवसात मी काढतोय बावनकुळ्यांच्या परत रिपीट आहे बावन कुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी दोन दिवसात बाहेर काढतो जाऊ द्या आठवडा होते फाईल तयार तुम्ही त्यांना पाठवता त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांच्या सात बरापर व्हावी संजय राऊतला माझं म्हणणं आहे उद्या त्यांनी माझी प्रॉपर्टी घ्यावी शेतकऱ्याचं कर्ज माफ करून द्यावं माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये माझी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त निघाली ती संजय राऊत ती पूर्ण घेऊन टाकावी त्यामुळं त्यांना माझी खुली ऑफर आहे उद्या या रजिस्ट्री करायला आणि तुम्ही किंमत लावा आणि घेऊन टाका आणि कर्जमाफीची घोषणा करून टाका आणि कर्जमाफी करून टाका लोकांची खरं तर बो बोलघवळेपणा आहे भ्रष्टाचाराला आम्ही कधी थारा दिली नाही भ्रष्टाचार आमच्या ब्लडमध्ये नाही त्यामुळं त्यांची काही फक्त बोलाच्या भात आहे बोलाची कडी आहे तोंडाच्या वाफा आहे आमचा कधी भ्रष्टाचार विषय नाही आहे त्यामुळं त्यांना काय काय कळास ते काढू दे माझं तर खुलं चॅलेंजर त्यांनी लवकर काढलं पाहिजे